हे आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्ष आहे आणि या नात्याने आज अ, आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी दोन वेळेस फोन केला. आधीही त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांचाच मा पाठीशी होते की बा तू लढ, म्हणून काही तांत्रिक गोष्टी होत्या की त्यांनी जे सिच्युएशन बघितली आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांनी सांगितलं की बुवा आपण आता महाविकास आघाडीची सत्ता येत आहे आणि सत्ता येत असताना मी ज्याच्यावर जीव पाड प्रेम करतो बा असा जर सचिन माझ्यावर नसेल ते चुकीचं होईल. आणि तो एक भाग. दुसरं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की दुसरा एक धागा आपण पकडला होता तो म्हणजे जरांगेंचा. आणि जरांगेंसाठी काल आपली जागासुद्धा सुटली होती पाचोऱ्याची, तुम्ही बघितलं असेल टी व्हीवर की जागा सुटली त्या ठिकाणी झालं, पण तेही त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही माघार घेतो आहे आणि तोही आपल्याला मग तो सहारा तो होता. आणि आपण पब्लिकसाठी आपण करतो, जनसामान्यांचं प्रेम खूप मिळालं. पाचोरा शहरांची आपण पाचोरा जेवढ्या शहरवासियांना मला खूप म्हटलं होतं की लढ, लढण्यासाठी सगळ्यांनी बळ दिलं. तुमचे सगळे पत्रकार बंधू माझ्या पाठीशी होते, विनामूल्य कोणताही मोबदला न घेता सगळ्या पत्रकारांनी माझ्यावर प्रेम दाखवलं. बातमी टाकली की पत्रकार ती बातमी शेअर करायचा, कारण की निवडणूक म्हटली की अनेक गोष्टी येतात, परंतु त्या कोणत्याही गोष्टीला कोणत्याही पत्रकारांनी कधीही माझ्याकडनं अपेक्षा केली नाही आणि माझ्या परिस्थिती दिली. आज या ठिकाणी काँग्रेस हा घटक पक्ष म्हणून काम करत असताना आम्ही सांगितलं तुम्हाला, दाव्याने सांगितलं होतं की बुवा आम्ही माघार घेणारच नाही, आपली भूमिकाच ती होती. परंतु इतकं दबाव तंत्र ज्याला म्हणतात की आमचे जिल्हाध्यक्ष असतील माननीय प्रदीपदादा यांनी सगळे सगळ्यांनी दबाव तंत्र वापरलं आणि कुठेतरी त्यांनी मला सांगितलं की आपल्याने आपल्या कॅन्डिडेट जर निवडू देत नसेल परंतु तो समोरच्या कॅन्डिडेटला म्हणजे येणाऱ्या महाविकास आघाडीच्या कॅन्डिडेटला घातक ठरू शकतो आणि आपल्या उमेदवारीमुळे दोघंच दोघं उमेदवार खाली म्हणजे घरी जातील अशी परिस्थिती होऊ शकते. हे मला वाटतं देर आहे दुरुस्त आहे. महाविकास आघाडीचे ज्या उबाठाच्या ज्या ताई आहेत वैशाली ताई यांना बी मला वाटतं उशिरा कळलं की काय की काँग्रेसचा इथे कॅन्डिडेट उभा राहिल्यानंतर आपल्याला त्याचा परिणाम खूप मोठा भोगावा लागणार आहे. आणि म्हणून आज सगळ्यांनी मिळून त्यांनी त्यांनी विनंती केली, सगळ्यांनीच हे केलं, त्यामुळे आम्हाला आज मी या ठिकाणी माघार घेतो. कारण की ही आज समजा ही पहिली निवडणूक नाही आहे. एवढ्या आम्ही आता बाळासाहेब सांगतीलच की कोणती निवडणूक लढायची, कारण की सिम्बॉलला आम्ही आज असतो. आज आमची मैत्रीपूर्ण लढत असते तर आज या पाचोरा विधानसभाचा काँग्रेसचाच आपल्याला आमदार दिला गेला असता, पण तो राहून गेला. त्यामुळे मी सगळ्यांचे तुमच्या सगळ्यांच्या ऋणात आहे, आपल्या सगळ्या पत्रकारांच्या ऋणात आहे आणि मी सगळ्या शहरवासीय आणि मी आपल्या माध्यमातून आणि माझ्याबरोबर जे काम करणारे जे कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत तेही रडत आहे, त्यांचे अश्रूला बांध फुटते आहे.
दबाव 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 नेमका काय आला दादा तुमच्यावरती?
आपण मोठं चॅलेंज घेतलं होतं आणि
काय दबाव आला वरिष्ठांचा?
वरिष्ठांचा नाही दबाव म्हणजे त्यांनी असं काही इतकं बुवा आपण, पण त्यांचं म्हणणं होतं की बुवा आज महाविकास आघाडी सत्तेवर येते आणि त्या सत्तेच्या ह्याच्यामध्ये तू आम्हाला पाहिजे आहे.
दादा,
ठीक आहे, ही झाल्यानंतर पुढचं बघू.
आजपासून सोळा दिवस निवडणुकीसाठी राहिलेले आहेत. आपण महाविकास आघाडीचे ज्या उमेदवार आहेत अधिकृत वैशाली सूर्यवंशी यांच्या प्रचारामध्ये सामील होणार आहेत.
अर्थात आपल्या रक्तात प्रामाणिकपणे आहेच, आपण ज्याच्याबरोबर राहू तर प्रामाणिक प्रयत्न करू, प्रामाणिकच राहू. तुम्हाला आताच अनुभव नाही माझा, तर आधीपासून अनुभव आहे. ज्या उबाठाच्या निवडणूक आपल्या उमेदवार आहेत वैशालीताई, त्यांच्या वडिलांबरोबर पण आम्ही साथ दिली होती. त्यामुळे आपण साहजिकच तुम्हाला सांगतो की त्यांचं मताधिक्य कसं वाढेल याचा आम्ही प्रयत्न करू. आणि काँग्रेस पक्ष या ठिकाणी काँग्रेस काय आहे याची सर्वांना जाणीव झाली आणि तुम्ही सगळ्यांच्यामुळेच ती जाणीव झालेली आहे असं मी म्हणतो. आणि
सचिन दादा, मागल्या फॉर्म भरण्याच्या वेळेस आपण खंत व्यक्त केली होती की या मतदारसंघात दोघं महाआघाडी आणि महायुतीतर्फे मराठा समाजावर अन्याय झालेला आहे आणि आता तो अन्याय मराठा समाज, ऐका ना, मराठा समाजावर अन्याय आता दूर झाला का, असं तुम्ही मला तुमच्या शब्दात सांगायचं.
बरोबर आहे, त्या त्या मला माहिती होतं. हां हां दोघां दोघं आम्ही बोललोच होतो आणि ती सत्य गोष्ट आहे, किंवा खोटी गोष्ट नाही होती. परंतु आता काही तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे की जर इकडे ज्या जे जे फॅक्टर आपण हाताशी धरले होते, एक काँग्रेस पक्षाचा आपण आपला काँग्रेस पक्ष आपण त्या पक्षाचा मी तालुका अध्यक्ष आहे, तुम्हाला माहिती नॅशनल पार्टी आहे. आणि दुसरं आपण जो ज्या समाजात मी काम करतो आहोत मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून, त्या समाजाचंच काम करणारं नेतृत्व म्हणजे जरांगे पाटील साहेब आहेत. त्यांनी देखील सकाळी डिक्लेअर केल्यामुळे दोघांचे इनडायरेक्टली प्रेशर आल्यामुळे शेवटी आपल्याला त्या ठिकाणी थांबावं लागलं.
याच्यात मराठा समाजाला कुठे न्याय भेटला?
मराठा समाजाला भविष्यात न्याय भेटेल ना, आता आपण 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 न्यायाच्या प्र प्रतीक्षेत राहू, बरोबर की नाही?
मागच्या वीस वर्षात नाही भेटला, आता पुढच्या अजून कुठे किती भविष्य अजून?
आता ते जनजागृती जेव्हा आता ही जी रिस्पॉन्सिबिलिटी असती ही एकट्या सचिन सोमवंशी नाही आहे, समस्त लोकांची आहे ती, आणि त्यामुळे याला बांधील सगळे आहेत. या हे फॅक्टर सगळ्या गोष्टींना लागू पडतात, त्यामुळे टेन्शन नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेलच
मराठा समाजापेक्षा काँग्रेसला न्याय भेटला का?
काँग्रेसला येणाऱ्या काळामध्ये न्याय मिळणारच आहे. आणि त्या टर्म अँड कंडिशन आम्ही त्यांना विचारूनच घेतलेल्या आहेत. येणाऱ्या
गेल्या पंचवीस वर्षापासून तुम्ही तेच सांगताय ना,
म्हणजे सचिव तुम्हाला पुन्हा जिल्हा परिषद
काँग्रेसला न्याय भेटणार आहे. प्रत्येक पंचवार्षिकला सांगितलं जातं तुम्हाला.
जिल्हा परिषदेचं तिकीट
नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यासाठी तुम्हाला काही आश्वासन दिलंय का?
हे बा दोन मिनटं, नगरपालिका कोण ते आश्वासन देणार कोण?
आश्वासन मी गुलफी.
जर त्यांनी आश्वासन दिलं असतं तर ते माझ्याकडे माझ्या घरी येऊन माझ्या पाय केलं असतं का ते सांगा पहिले.
बरं दादा, तुम्ही माझ्याशी स्पष्ट बोलले होते की मी कदापि कधीच माघार घेणार नाही.
आपण काहीतरी आहे. हां,
आता अशी काय वेळ आली की तुम्ही माघार घेता?
मी बोललो होतो त्याला मी आजही ठाम आहे, मी आजही ठाम आहे.
अजून
परंतु काही ज्या गोष्टी घडतात, ज्या घटना घड घटनाक्रम असतात त्या सांगायच्या नसतात. त्यावेळेला कसं असतं की आज माझे प्रांताध्यक्ष जिल्हाध्यक्ष माझ्याकडे येऊन बसले, पण प्रांताध्यक्ष जो आहेत त्यांचं त्यांनीच मला, मी सांगतो तुम्हाला आजही तुमच्यासमोर सांगतो की प्रांताध्यक्ष जे आमचे नानाभाऊ पटोले आहेत त्यांनी आजही दोन वेळेस फोन केला, आधीही फोन केला, त्यांनी पूर्ण परिस्थिती बघितली, त्यांनी मला सांगितलं की तुझ्या सिच्युएशनमध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कॅन्डिडेटला धोका पोहोचतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निश्चित सांगतो की या तालुक्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेमध्ये तुम्हाला नक्की काँग्रेसचे लोक दिसतील. कारण की या घटनेने तरी काँग्रेस आता आमची काँग्रेस मजबूत होईल आणि काँग्रेस पुढे जाईल हे मात्र निश्चित झालेलं आहे.
बाहेर अशी चर्चा आहे की तुम्ही अंडर प्रेशर माघार घेता.
मला प्रेशर काहीच नाही, मी माझ्या आईवडिलांशिवाय आणि परमेश्वराशिवाय कोणाला घाबरत नाही. परंतु काही परिस्थिती कशी असते माहिती का, जेव्हा जेव्हा आपण माघार झाल्यानंतर अनेक लोक भेटतात की तुम्ही माघार घ्यायला नको पाहिजे, पण जेव्हा प्रोसेसमध्ये असतो त्यावेळेला आपल्याला काही लोक त्यावेळेला टाळत असतात.
काही वेगळी चर्चा आहे की काही डीलची, त्याच्याबद्दल स्पष्ट विचारतो, बाहेर चर्चा सुरू.
मी गेल्या पंचवीस वर्षापासून या पत्रकारिता क्षेत्रात असल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जर डीलच करायची होती तर या गावातला सगळ्यात श्रीमंत पत्रकार सचिन सोमवंशी त्या माध्यमातून राहिला असं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही एक जरी सट्ट्यावाल्याकडे जाऊन जर एक जरी सट्ट्यावाल्याने सांगितलं की सचिन सोमवंशीने सेक्शन घेतलं, हप्ता घेतला, तरी देखील मी त्या दिवशी या राजकारणातून संन्यास घेईन.
नाही, जनमत आहे, आम्ही नाही म्हणत.
जनमत काय असं लोक काय म्हणताय याचा मूर्ख लोक विचार करतात, हुशार लोक विचार करत नाही. मी माझ्याशी प्रामाणिक आहे, माझ्या परिवाराचा पहिले मी सल्ला घेतला, कारण की येणाऱ्या सोळा दिवसामध्ये मला एक तर माझ्या प्रोसेसमध्ये इकडे जरांगे पाटील आंतर आजच सकाळी आलो मी, आणि तिकडे जाणं, परत येणं, परत मुंबई जाणं या चक्रामध्ये आमचं गेलं आणि त्यामुळे आम्ही थोडेसे विचारपूर्वक सगळ्यांना केलं. माझा परिवार, माझे कार्यकर्ते, माझे पदाधिकारी जे माझ्याकडे फिरले माझ्याबरोबर, तुम्ही बघितलं असेल की आमचे पदाधिकारी त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत. अश्रू येणं म्हणजे काय, एक आमचे कार्यकर्ते आणि नेत्याची नेत्याची ही ना बांधली गेली आहे, लक्षात ठेवा, आणि ही ना तुटणार नाही आता. मग ते आमचे मुठभर असतील मावळे, पण ते मुठभर मावळे भविष्यात चांगल्या पद्धतीने काम करतील या मात्र संकेत संदेह आमच्या मनात नाही आहे आता.
आता आजपासून महाविकास आघाडीसोबतच काम करणार का प्रामाणिक?
मी नेहमी प्रामाणिक असतो आणि महाविकास आघाडी सदस्यासोबत आपण प्रामाणिकच काम करू, कारण की आपण जर शब्द दिला आहे, जर आपण कमिटमेंट आहे आहे त्या ठिकाणी मी जर तालुका अध्यक्ष आहे, मी इव्हन माझ्या जिल्हाध्यक्षांना सुद्धा विचार, तुम्ही आता त्यांना काय बोललो की माझ्यावर तुम्ही कारवाई करा, मला थांबायचं नाही, परंतु जिल्हाध्यक्षांनी लगेच म्हणजे पूर्ण फोन परत चालू आले, स्टेटचे फोन चालू आले, त्यांचे शिवसेनेचे जे संपर्क प्रमुख आहेत त्यांचे पण फोन आलेत. सगळ्यांनी विनंती केलेली आहे आणि विनंती अशी नाही केली, त्यांनी आर्ट ऑफ विनंती केलेली आहे की तुम्ही आणि आपण अनेक, मला सांगा, पाचोरा शहरातल्या प्रत्येक व्यापाऱ्याने मला लढ हा सल्ला दिला होता, पण मी निश्चित सांगतो तुमच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मी त्यांच्या ऋणात राहील आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना नक्कीच नक्की आपण त्यांना न्याय देईल असे आपल्यामध्ये आपल्याकडे पद राहील आणि आपण त्या पद्धतीने लढू.
तर नाव मागे घेण्याचं.